नमस्कार मित्रांनो, Smart GK Guru या यूट्यूब चॅनलवर तुमचे स्वागत आहे. या चॅनलवर आपले ज्ञान वाढवण्यासाठी दररोज नवीन 10 प्रश्न घेऊन येत असतो. त्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉन प्रेस करा. तर आजच्या व्हिडिओमध्ये असेच नवीन 10 प्रश्न बघणार आहोत, त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. तुमच्यासाठी पहिला प्रश्न आहे, जगातील कोणत्या देशात एकही ट्रॅफिक सिग्नल नाही? पर्याय आहे A Russia, B America, C Bhutan, D England. तर बरोबर उत्तर आहे पर्याय सी भूटान. दुसरा प्रश्न आहे, माणसाच्या कोणत्या अवयवाला घाम येत नाही? पर्याय आहे ए नाक, बी कान, सी होठ, डी हात. तर याचे बरोबर उत्तर आहे पर्याय सी होठ. तिसरा प्रश्न आहे, कोणत्या देशात पहिल्यांदा माणसाला डुकराची किडनी प्रत्यारोपण करण्यात आले? पर्याय आहे A Pakistan, B America, C Japan, D Russia. तर बरोबर उत्तर आहे पर्याय बी अमेरिका. प्रश्न चौथा, मानवानंतर पृथ्वीवरील सर्वात बुद्धिमान प्राणी कोणता मानला जातो? पर्याय आहे ए डॉल्फिन, बी माकड, सी कबूतर, डी कुत्रा. तर याचे बरोबर उत्तर आहे पर्याय ए डॉल्फिन. प्रश्न पाचवा, कोणत्या समुद्री जीवाच्या माशांचे सेवन केल्याने हृदयविकाराचा धोका कमी होतो? पर्याय आहे ए खेकडा, B octopus, C shark, D starfish. तर याचे बरोबर उत्तर आहे पर्याय ए खेकडा. प्रश्न सहावा, भगतसिंग, राजगुरू आणि सुखदेव यांना फाशी कोणत्या जेलमध्ये देण्यात आली होती? पर्याय आहे A Yerwada jail, B Lahore jail, C Tihar jail, D Delhi jail. तर याचे बरोबर उत्तर आहे पर्याय बी लाहोर जेल. प्रश्न सातवा, सलग 60 वेळा खासदार म्हणून राहिलेली भारतीय व्यक्ती कोण? पर्याय आहे A Atal Bihari Vajpayee, B Narendra Modi, C Pandit Jawaharlal Nehru, D Indrajit Gupta. तर याचे बरोबर उत्तर आहे पर्याय डी इंद्रजित गुप्ता.
प्रश्न आठवा, भारतातील एका खासदाराला महागाई भत्त्याच्या स्वरूपात किती रुपये दिले जातात? पर्याय आहे ए 50,000 रुपये, बी 55,000 रुपये, सी 40,000 रुपये, डी 60,000 रुपये. तर याचे बरोबर उत्तर आहे पर्याय सी 40,000 रुपये. प्रश्न नववा, भारतात सर्वात जास्त कोणते पीक घेतले जाते? पर्याय आहे ए सोयाबीन, बी बाजरी, सी गहू, डी भात. तर याचे बरोबर उत्तर आहे पर्याय डी भात. प्रश्न दहावा, पोटॅटो चिपच्या पॅकेटमध्ये कोणता वायू भरला असतो जो त्यांना कुरकुरीत ठेवतो? पर्याय आहे A oxygen, B nitrogen, C hydrogen, D helium. तर बरोबर उत्तर पर्याय बी नायट्रोजन. प्रश्न 11वा, अटल बिहारी वाजपेयी खासदार म्हणून किती वेळा निवडून आले होते? पर्याय आहे ए 3 वेळा, बी 6 वेळा, सी 10 वेळा, डी 14 वेळा. तर याचे उत्तर कमेंट करा व असेच आपले दररोज ज्ञान वाढवण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉन प्रेस करा व व्हिडिओ आपल्या मित्रमैत्रिणींबरोबर शेअर करा. तर भेटूया नवीन प्रश्नांसोबत नवीन व्हिडिओमध्ये.